त्याचप्रमाणे सून, आपण सर्व बसलेले गुणवंत, विविध क्षेत्रातले गुणवंत आहेत, शिक्षक, पत्रकार, मीडियावाले पण आहेत, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, हा 25वा रौप्य महोत्सवी वर्षाचा गुणवंताचा सत्कार गंगाई बाबाजी आपण साजरा करत आहोत. 2000 साली आम्ही सुरुवात केली होती. सुरुवात छोटीशी होती आणि त्यावेळेस आम्ही राज्यस्तरीय पुरस्कार देत होतो, पण राज्यातले कलाकारांना आम्ही बोलवायचो. लावणी कलाकार असतील, कीर्तन कलाकार असतील, कीर्तन सांगणारे लोक असतील, विविध क्षेत्रातले, त्यांना आम्ही पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करायचो. पण आमच्या या रौप्य महोत्सव वर्ष असं लक्षात आलं की हे व्यावसायिक कलाकार जे आहेत ते येतात जातात, पुरस्कार घेऊन जातात, परंतु शालेय आणि माध्यमिक स्तरावर जे मुलं मुली शिकतात, उच्च माध्यमिक, उच्च शिक्षण, मेडिकल कॉलेजचे मुलं, इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं या ठिकाणी आता आपल्यासमोर आहेत आणि त्यांना या कलेचा भावी जीवनामध्ये फायदा होणार. एखादा इंजिनियर जर कीर्तन करायला लागला तर लोकांवर जास्त प्रभाव पडतो. एखादा इंजिनियर जर चांगलं गाणं, शेतकरी गीत म्हणत असेल तर शेतकऱ्यांना ते चांगलं भावतं. आणि म्हणून आम्ही यावर्षी उपक्रम बदललेला आहे. आपल्या या संस्थेच्या 100 शाळा आहेत. 100 शाळेतल्या लोकांना आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही आपापला चमू घेऊन या आणि या स्पर्धेमध्ये भाग घ्या. स्पर्धा आहे, आपल्याकडं बक्षिसं पण त्यांना आपण ठेवलेली आहेत. 3-4 दिवसाचा कार्यक्रम आहे, उद्या बक्षीस वितरण आहे. आणि या ठिकाणी आता महाराज मंडळी सुरेश जाधव आणि त्यांच्याबरोबर एक महाराज आलेले दिसतात. आपण या ठिकाणी वारकरी संप्रदायाची शाळा जूनपासून सुरू करणार आहोत. या ठिकाणी एक माऊली मंदिर आहे, ज्याला मी स्वतः 2 एकर जमीन दिलेली आहे. तिथं माऊलीचं मंदिर, चाकरवाडीचे माऊली त्यांचं मंदिर बांधलेलं आहे वर्गणी करून लोकांनी. तिथं आपल्याला वारकरी संप्रदायाची शाळा, तसं आष्टी पाटोदा शिरूर म्हणजे वारकरी संप्रदायाचा महामेरू. एवढे गड, एवढे महाराज, एवढे नवीन मुलं मुली, हे इतर राज्यामध्ये असं चित्र कुठं नाही, इतर तालुक्यामध्ये सुद्धा नाही. आता या आष्टीमध्ये 3 वारकरी शाळा आहेत.
पण मी अशी कल्पना केली की आपण जे वारकरी शाळा सुरू करू, त्या मुलांनी इंग्रजीमध्ये रेग्युलर शाळेमध्ये ॲडमिशन यायचं. आपलं इथं पब्लिक स्कूल आहे, त्याच्यामध्ये त्यांना ॲडमिशन देऊन भविष्यात ही मुलं मुली इंग्रजीमध्ये कीर्तन करतील, प्रवचन करतील, आपल्या राज्याच्या बाहेर जातील, आंध्र, तामिळनाडू, केरळ इकडे जातील, परदेशामध्ये जातील, इंग्रजी भाषेत लोकांशी संवाद साधतील. ही भावना घेऊन आपण वारकरी संप्रदायाची शाळा सुरू करण्याचं ठरवलेलं आहे.
जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला. सुंदरी माझी जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला, तू येरवा विठ्ठला.
झुंजू पहाट झाली, झुंजू पहाट झाली, पूर्वेला लाली आली, हे पूर्वेला लाली आली. हे भिरभिरती रानात पाखरे, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन.
शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर, झाडाच्या फांदीवर, फांदीच्या पानात, पानाच्या घरट्यात लपून बसलय कोण र? त्याला गुंफान गुंड्यान मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र.